नमस्कार मित्रांनो, शरद अड्डा मी चाललोय आता कटफळ केसरी मैदानाची आढावा मुलाखत घेण्यासाठी. मित्रांनो, आता बारामती तालुक्याचे बुलंद आवाजाची तोप बारामती तालुका अध्यक्ष बाळासाहेब आबा मधने सुद्धा गुणवडी चौकामध्ये थांबलेले आहेत. आम्हाला दोघाला जायला उशीर झालेला मित्रांनो, निघालोय आम्ही आता आढावा मुलाखतीसाठी. बोला समीर मतकर, बोला तुम्ही.
आता उशीर झाला म्हणजे घरचे कामं केल्याशिवाय तर जाता येत नाही मित्रांनो. काल ऊस बांधून ठेवला होता आणि मैदानावर गेलो होतो, त्यामुळे आज ऊस वडून कमीत कमी त्याला पाणी देणं गरजेचं होतं. ते काम महत्वाचं आहे आणि हे पण काम महत्वाचं आहे. बाळासाहेब घरी येऊन म्हणले आता तू काय इकडे तिकडे बघू नको, डायरेक्ट चल. निघालोय. अध्यक्ष आहेत, परत आपले डॉक्टर मोकाशी डॉक्टरांचं मैदान आहे आणि अखंड महाराष्ट्रातनं बऱ्याच सगळ्या युट्यूबरला पण आमंत्रण दिलंय. तुम्ही पण या, मैदानाची आढावा बैठक घ्या. आणि हे मैदान कसल्याही प्रकारे पैशासाठी घेतलेलं नाही, बक्षीस भरपूर आहेत. फक्त 800 रुपये प्रवेश फी ठेवून त्यांनी घेतलेलं मैदान आहे. तर
मैदानाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे बारामती तालुक्याची मैदानं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होतात आणि सर्वात महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना आमच्या दोघांकडून अशी विनंती आहे की जेवढं शक्य होईल तेवढ्या सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाची नोंद करून लवकरात लवकर सहकार्य करावे. आता अण्णा काय शब्द असतील ते बोलतील. बोल.
नाही, बक्षीस जास्त आहे, ती प्रवेश फी कमी आहे. इथं आम्ही बारामती तालुक्याने पहिल्यांदा निर्णय घेतला होता की आपण फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे न घेण्याचा, आणि इथून पुढेही चांगले निर्णय होत राहतील. बारामती तालुक्याचे मैदान महाराष्ट्राला आदर्श असे मैदान होतील. आता घरून निघालोय, थोड्याच वेळात बारामतीला पोहोचूया, अध्यक्षांच्या बरोबर मैदानावरती जाऊया.
ऐकायला लक्षात येतं की आपल्या.
बाहेर काय
मित्रांनो, बारामतीतील आई तुळजाभवानीचं मंदिर, ज्या मंदिराला माळावरची देवी म्हणलं जातं
नाही जाऊ द्या, चला. असं लय या गोष्टीचं लय ताण घेत बसायचं नाही. त्याची लायकी त्याला लावून देऊ देऊ की आपण.
3 कॅमेरेच काम
ते हेच मंदिर बघा मित्रांनो, माळावरची देवी.
हा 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 चालतंय चालतंय.
मित्रांनो, आता आपण कटफळ केसरी मैदानाचं नियोजन कसं आहे, आयोजन कसं आहे या आढावा मुलाखतीसाठी इथं पोहोचलेलो आहोत. सर्व आयोजनाकडून जाणून घेऊया. तसंच आपला तालुका अध्यक्ष सुद्धा पोहोचल्यात, तात्या सुद्धा आहेत.
व्हिडिओ चालू केला. नमस्कार.
लय गती तळ तेवढ्यात वरच
चालू चालू
आबा नमस्ते, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आबा, कटफळ केसरी मैदानाचं तुम्ही बारामती तालुका अध्यक्ष झाल्यापासून बरीचशी अशी मैदानं, नवीन संकल्पना बऱ्याच बारामती तालुक्यापासून सुरुवात आहे. काय सांगाल या विषयावर?
नाही काय, आपलं गोरगरीब बैलगाड्या मालकांच्या हिताचे निर्णय घ्यायचं एवढंच आमचं ध्येय आहे.
आता कटफळ केसरी मैदानाचं कसं नियोजन आहे काय?
नियोजन काय नाही तर 1.5 लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, पण आम्ही सगळ्यांनी विचार करून प्रवेश फी 800 रुपये ठेवलेली आहे तिथं. आणि जो 300 300 600 फुटाची गॅलरी पब्लिकला बसण्यासाठी नियोजन केलेलं आहे आम्ही.
तर तुम्ही बारामतीतून काय असं बैलगाडी मालकांना संदेश देऊ शकता?
की सर्व बैलगाडी मालकांनी चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर नोंद करून किंवा बारामतीतील सर्व बैलगाडी मालकांनी की बाबा आपल्या कमिटीला किंवा तालुक्यातले मैदानाला रास्त कशी होतील त्याच्यावर लक्ष सगळ्यांनी हे केलं पाहिजे.
चालतंय आबा, धन्यवाद.